अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, आज आहे शुक्रवार आणि तुम्हा सर्वांना सर्वात महत्त्वाचं बघा शुभ शुक्रवार, कारण शुक्रवार हा असतो महालक्ष्मीचा दिवस, माता लक्ष्मीचा दिवस. आणि आजच्या दिवशी कोणतेही उपाय, कोणतीही सेवा, कोणतेही कार्य केले की त्यांनी लक्ष्मी माता प्रसन्न होते. लक्ष्मी माताशी निगडीत ज्या काही गोष्टी तुम्हाला करायच्या असतात, कुठलीही सेवा असू दे, ज्यामध्ये व्यंकटेश स्तोत्र म्हणा, लक्ष्मीचं श्रीसुक्त म्हणा, महालक्ष्मी अष्टकम म्हणा, कोणत्याही गोष्टी म्हणजे बघा महालक्ष्मीच्या दिवशी तुम्ही भगवान विष्णूंची सुद्धा सेवा केली तरीसुद्धा महालक्ष्मीला हे खूप आवडते. तर त्या पद्धतीने तुम्ही आजच्या दिवशी कोणती ना कोणती महालक्ष्मीची सेवा ही नक्कीच करावी ही विनंती तुम्हा सर्वांना. त्याचबरोबर तुम्हाला जसं थंबनेलमध्ये तुम्ही बघितलं की आज एका स्तोत्राचे पठण केल्याने दिवसभरात कधीही, सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, आता सकाळ तर ऑलमोस्ट निघून गेलेली आहे कारण व्हिडिओ माझा उशिरा आलेला आहे, तर संध्याकाळी जर का तुम्ही हे पठण केलं तर नक्कीच तुम्हाला आर्थिक परिस्थितीमध्ये भरपूर भरपूर म्हणजे शंभर नाही एकशे एक टक्का तुमची आर्थिक परिस्थिती एकशे एक टक्का ही सुधारणार म्हणजे सुधारणारच. का तर ह्या मागचे ज्या गोष्टी आहे, ह्या मागचे जे स्तोत्र पठणाचे ह्यातले जे मंत्रतंत्र आहेत ते खूप प्रभावी असे म्हटलं जातात. आणि त्याचबरोबर सगळं बघा महत्त्वाची एक गोष्ट अशी आहे की कोणतेही स्तोत्र मंत्र किंवा ते गोष्टी पठण केल्याने असं होत नाही की तुम्हाला कोणतेही कष्ट करायचे नाही आहे, तुम्हाला कोणत्याही गोष्टी करायच्या नाही आहे. कष्टाला पर्याय नाही. कष्ट करणं, काम करणं, गोष्टी करणं हे सगळं महत्त्वाचं आहे. पण त्याला आपण म्हणतो ना की मी किती कष्ट करतोय पण त्या कष्टाला काही फळ मिळत नाही आहे, मी कितीही काम करतोय पण त्या क त्या कामाला किंवा त्या गोष्टीला मला मोबदला मिळत नाही आहे. त्यासाठी तुम्हाला हे उपाय, हे तोडगे, हे ही सेवा ह्या करायच्या असतात. तर जसं आपण रोज शुभं करोती म्हणतो, जसं आपण रोज सकाळी स्तोत्र पठण करतो, स्वामींचे आपण जे तीन अध्याय रोजचे वाचतो, तारक मंत्र म्हणतो, माळ जपतो, तशाच पद्धतीने ह्या एका स्तोत्राची सुरुवात तुम्ही आजच्या आजच्या शुक्रवारपासून जरी केली किंवा दर शुक्रवारी जरी केली तरीही चालण्यासारखं आहे. शुक्रवार टू शुक्रवार तुम्ही सात दिवसाचं अनुष्ठान करू शकता, तुम्ही अकरा दिवसाचं, तुम्ही पाच दिवसाचं, एकवीस दिवसाचं अनुष्ठान करू शकता आणि रोज वाचायला हे घेऊ शकता. फक्त तुमच्या मासिक धर्मात, सोयऱ्या सूतकात तुम्हाला हे करायचं नाहीये. पण याचं असं काही वेगळं खूप असं वेगळंच अनुष्ठान नाहीये. तुमच्या मनाला येईल, तुम्हाला जेव्हा वाटेल, तुम्हाला तुम्हाला जेव्हा वाटतं तेव्हा तुम्ही हे करू शकता. तर नक्की तुम्हाला काय वाचायचं आहे तर तुम्हाला लक्ष्मी नारायण हृदयम स्तोत्र, हृदय स्तोत्र जे म्हणतात किंवा हृदयम स्तोत्र सुद्धा म्हणतात, लक्ष्मी नारायण हृदय स्तोत्र हे तुम्हाला म्हणायचं आहे. हे तुम्हाला हा ह्या स्तोत्राचं पठण शुक्रवारपासनं किंवा कोणत्याही शुभ दिवशी जरी सुरुवात केली तरीही चालण्यासारखं आहे, पण शक्यतो शुक्रवारी करावी किंवा एखादा शुभ दिवस जेव्हा असतो त्या दिवशी करावी असं म्हटलं जातं. लक्ष्मी नारायण हृदय स्तोत्र हे इतकं प्रभावी मंत्र आहे की यांनी कितीही चणचण असू दे, कितीही आर्थिक प्रगत आर्थिक प्रगतीमध्ये तुम्हाला अडथळा येऊ दे, तिथे तुम्हाला भरपूर लाभ होतात आणि तुम्हाला त्यातनं रिझल्ट्स नक्कीच मिळतात. तर लक्ष्मी नारायण हृदय स्तोत्र हे नक्की तुम्ही आजपासनं संध्याकाळी जरी म्हटलात किंवा रात्री झोपण्यापूर्वी किंवा अगदी मी म्हणेल आज तुम्ही जेव्हा कधी हा व्हिडिओ बघत असाल त्या दिवसापासून जरी केला तरीही खूप तुम्हाला फायदे होतील. आणि ह्या स्तोत्राचे स्वतःचे फायदे इतके छान आहे की लोकांना ह्याचे भरपूर अनुभव मिळालेले आहेत. तर अशा पद्धतीने या स्तोत्राचं पठण आजपासून सुरुवात करा. नाही म्हणा म्हणता आलं तर कमीत कमी ऐका. ऐकल्याने सुद्धा असं म्हटलं जातं की जसं वाचल्याने शंभर टक्के फळ मिळतं, ऐकल्याने पन्नास टक्के तर मिळतंच मिळतं. अशा पद्धतीने खूप महत्त्वाचं हे स्तोत्र आहे. ह्याचं पठण किंवा श्रवण नक्की करावे असं म्हटलं जातं. लक्ष्मी नारायण हृदय स्तोत्र असं नाव आहे. कुठेही गुगलला, यूट्यूबला कुठेही तुम्ही सर्च केलं तरीही तुम्हाला ते आरामात व्यवस्थित भेटून जाईल. अशा पद्धतीने आजची माहिती एवढीच. तर आजची माहिती स्वामीचरणी अर्पण करते आणि तुमचा निरोप घेते. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.